NAVPRABHAT NEWS, नव्या दिवसाची नवी बातमी.
दहशत माजवण्यासाठी वाहनांची तोडफोड करणाऱ्या गुंडाला येरवडा पोलिसांनी अटक केली आहे. समीर शब्बीर शेख, वयवर्ष 27, राहणार जय जवान नगर, येरवडा असे अटक करण्यात आलेल्या गुंडाचे नाव आहे. शेख हा सराईत असून त्याच्या विरुद्ध यापूर्वी महाराष्ट्र संघटित गुन्हेगारी नियंत्रण कायदा मकोका, झोपडपट्टी दादा प्रतिबंधक कायद्यान्वये MPDA कारवाई करण्यात आली होती. मकोका कारवाईत न्यायालयाने त्याला जामीन मंजूर केला होता. जामीन मंजूर झाल्यानंतर तो पुन्हा येरवडा भागात आला. त्याने दहशत माजवण्यासाठी वाहनांची तोडफोड केल्याची घटना घडली होती. या प्रकरणी पोलिसांनी गुन्हा दाखल केला आहे. शेख यांचा पोलिसांकडून शोध घेण्यात येत होता. पसार झालेला शेख हा लोहगाव भागात मित्राला भेटण्यासाठी येणार असल्याची माहिती येरवडा पोलीस ठाण्यातील पोलीस कर्मचारी अमोल गायकवाड यांना खबऱ्याने दिली होती. त्यानंतर पोलिसांनी सापळा लावून शेख याला पकडले. दहशत माजवणे तसेच एकाबरोबर झालेल्या भांडणातून वाहनांची तोडफोड केल्याचं त्याने कबूल केलं आहे.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच NAVPRABHAT NEWS चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.